डी. गुकेश बुद्धिबळाच्या पटावरचा नवा राजा, जगज्जेत्या मॅग्नस कार्लसनला चारली पराभवाची धूळ. नॉर्वे बुद्धिबळ 2025च्या रविवारी सुरू असलेल्या स्पर्धेच्या सहाव्या फेरीत जागतिक विजेता डोमराज गुकेशने आश्चर्यकारक पुनरागमन केले आणि माजी जागतिक क्रमांक 1च्या मॅग्नस कार्लसनला अचंबित करत हरवलं आहे. हा विजय गुकेशचा नॉर्वेजियन ग्रँडमास्टरवरचा पहिलाच क्लासिकल विजय होता. 19 वर्षीय गुकेश रमेशबाबू प्रज्ञानंदानंतर स्पर्धेच्या इतिहासात कार्लसनला हरवणारा डोमराजू गुकेश दुसरा भारतीय खेळाडू आहे. बुद्धिबळाच्या इतिहासात चोरलेल्या जाणाऱ्या नाट्यमय लढतीत विद्यमान विश्वविजेता डोमराजू गुकेशने नॉर्वे बुद्धिबळ 2025च्या सहाव्या फेरीत जबरदस्त मात केली. विजयाचे महत्त्व स्पष्ट होते आणि ते स्पष्टपणे निराश झालेल्या कार्लसनच्या कृतीतून जगाला दिसून आले. बुद्धिबळाच्या पटावरचा 34 वर्षीय कार्लसन विरोधात गुकेशचा हा पहिलाच क्लासिकल विजय होता. स्टॅव्हँगरमधील त्याच्या घरच्या मैदानावर नॉर्वेजियन दिग्गज खेळाडूचा सामना करण्याच्या दबावामुळे हा पराक्रम आणखी उल्लेखनीय ठरला. 18 वर्षांचा गुकेश एका तणावपूर्ण लढाईत पांढऱ्या तुकड्यांसह खेळत होता. बहुतेक सामन्यात कार्लसनचाच वरचष्मा असल्याचं दिसून आलं, तरीही गुकेशने संधीची वाट पाहत आपले स्थान टिकवून ठेवले. ती संधी शेवटच्या गेममध्ये आली, जेव्हा कार्लसनने वेळेच्या दबावाखाली एक दुर्मिळ पण महागडी चूक केली. एक असामान्य चूक जी गुकेशने अचूक टिपली आणि आपल्या विजयावर नाव कोरलं. तरुण विजेत्याने तो क्षण गमावला नाही. सामन्यानंतर अभिमानाने ओतप्रोत गुकेशने त्याचे दीर्घकालीन प्रशिक्षक ग्रझेगोर्ज गाजेफ्सी यांच्यासोबत हा आनंद साजरा केला. Bureau report, SBN Marathi, Delhi.